आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
चंदगड येथील दौलत सहकारी साखर कारखान्यावर जे शुगर डेव्हलपमेंट फंड यांचे जे 44 कोटी रुपयांचे कर्ज आहे ते अथर्व कंपनीने कराराप्रमाणे भरावेत. जर हे कर्ज अथर्व कंपनीने भरले नाही तर हे कर्ज कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने कराराप्रमाणे भरावयाचे आहे आणि हे कर्ज कंपनीकडून 12% व्याजाने वसूल करावे आणि जो 9 ऑक्टोबरला जो कारखान्याचा लिलाव आहे तो येत्या 2 दिवसात थांबवावा आणि हा साखर कारखाना शेतकरी सभासदांच्या मालकीचा म्हणजे सहकारामध्ये राहावा आणि हा कारखाना कोणत्याही भांडवलदाराच्या घशात हा कारखाना देऊ नये या मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर दौलत कारखाना बचाव कृती समितीचे सदस्य आणि ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई आणि दौलत कारखान्याचे माजी संचालक चंद्रशेखर गावडे यांनी गेल्या 2 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. दौलत साखर कारखाना लिमिटेड हलकर्णी हा कारखाना 39 वर्षाच्या भाडेतत्वावर अथर्व इन्स्टास्ट्रेट कंपनीने कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेसह सर्व शासकीय देणे, कामगार व शेतकरी यांची 20/10/11 सालची जी थकीत व्याजासह FRP व प्रत्येक वर्षाचे देणे देण्याच्या करारातील अटी मान्य करून चालवायला दिला होता. या कारखान्यावर शुगर डेव्हलपमेंट फंड यांचे जे 44 कोटी रुपयांचे कर्ज थकीत राहिल्याने हा कारखाना दिनांक 9/10/2025 रोजी लिलावात काढला जाणार आहे. या कारखान्याबाबत चंदगड तालुक्यातील सर्व शेतकरी व जनतेच्या मनात संभ्रमावस्था तयार झाली आहे. तसेच हे शुगर डेव्हलपमेंट फंडाचे जे कर्ज भरण्यासाठी कंपनीने अधिकृत कोणतेही पाऊल उचलल्याचे दिसून येत नाही. मुळातच अथर्व कंपनीने आता कर्ज भरणे गरजेचे होते, मात्र अद्याप त्यांच्याकडून कर्ज भरण्यासंदर्भात कोणताही ठोस निर्णय दिसून येत नाही. त्यामुळे बाहेरील कंपन्या हा कारखाना लिलाव प्रक्रियेत घेण्यासाठी येत आहेत. हे कर्ज भरण्यासाठी दिनांक 9/10/2025 रोजीच्या तारखेची वाट न पाहता येत्या 2 दिवसात कंपनीने कर्ज भरून लिलाव प्रक्रिया थांबवावी आणि हा कारखाना सहकारात ठेवण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत अशी माहिती दौलत बचाव कृती समितीचे सदस्य सुभाष देसाई आणि कारखान्याचे माजी संचालक चंद्रशेखर गावडे यांनी दिली. या बेमुदत आंदोलनाला शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख विजय देवणे, कारखान्याचे माजी संचालक शिवाजी सावंत, काँग्रेसचे नेते सुरेश कुराडे, ब्लॅक पॅन्थर पक्षाचे कोल्हापूर शहर अध्यक्ष अर्जुन शिंदे, मोनाप्पा भरमू दळवी, कामराज अप्पाजी गावडे, गुंडू यल्लप्पा सोनवलकर, प्राध्यापक आबासाहेब चौगले, विठ्ठल देसाई, प्रकाश कांबळे, स्वप्नील देसाई, डॉक्टर नंदकुमार गोंधळी, PD Chougale आदींनी पाठिंबा दिला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
दौलत बचाव कृती समितीच्या वतीनं KDC बँकेचे चेअरमन, Maharashtra चे ज्येष्ठ नेते आणि कॅबिनेट मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांना आमची विनंती आहे की दौलत बचाव कृती समितीच्या वतीनं आम्ही यापूर्वी आपल्या सर्व संचालकांना निवेदन दिलेलं आहे. दौलत ही शेतकऱ्यांची मालमत्ता आहे, ती सहकारमध्ये राहिली पाहिजे. यासाठी आपण जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जनरल सभेमध्ये सांगितला होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये दौलत सहकारी साखर कारखाना हा सहकारमध्येच राहील. जर अथर्व इंट्राट्रेड कंपनीने जर कर्ज भरलं नाही तर जिल्हा मध्यवर्ती बँक ते कर्ज भरेल असे आम्हाला तुम्ही चंदगड तालुक्याच्या वासियांना आश्वासन दिला होता. आपण नेहमीच सर्वसामान्यांच्या बाजून राहता. सहकार टिकवण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या मातृसंस्थेचे आपण चेअरमन आहात, तर एका तालुक्याची मातृसंस्था डबघाईला जात्या, ती गिळंकृत कोणतर करते असं तालुक्यातील सर्व जनतेचं मत झालेलं आहे. त्यामुळे आमची आपल्याला विनंती आहे की आपण तात्काळ SCDF जे कर्ज 44 कोटी रुपये आहे ते कर्ज KDC बँकेने भरावे आणि अथर्व कंपनीकडून 12% व्याजाने ते वसूल करावे. अन्यथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतोय. आम्ही यापूर्वी आपल्याला निवेदन दिलेलं आहे, विनंती केलेली आहे, परंतु हा अन्याय आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सहन करणार नाही. त्यामुळे आमची सर्व चंदगड तालुक्याच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती आहे की हा कारखाना सहकारमध्ये राहण्यासाठी जे SCDF 44 कोटी रुपये कर्ज आहे ते आपण तात्काळ भरावं आणि तालुक्याला न्याय द्यावा आणि सर्वसामान्य शेतकरी आणि सभासदांची दौलत साखर कारखान्याची जी मालमत्ता आहे ते कोणत्याही भांडवलदाराच्या घशात जाऊ देऊ नये ही आमची विनंती आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.